पण मी उमेदवार आहे, अजित पवार उमेदवार समजून तुम्ही तिथं मला मतदान केलं पाहिजे.
राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष अजित पवार यांना बारामतीच्या होम पिचवर मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. अजून लोकसभा निवडणूक 2024च्या सामन्याला सुरुवात झालेली नाही, पण त्याआधी स्वकीयांकडूनच अजित पवार यांची साथ सोडण्याचे संकेत मिळतात. बारामती लोकसभा मतदारसंघात सुनेत्रा पवार विरुद्ध सुप्रिया सुळे असा सामना रंगण्याची शक्यता आहे. पवार कुटुंबातच ही लढत होण्याची शक्यता असून नणंद विरुद्ध भावजय असा सामना होऊ शकतो. बारामती हा पवार कुटुंबियांचा बालेकिल्ला आहे. पण आता पवार कुटुंबातच राजकीय फाटाफूट झाल्यानं बारामतीचा कौल कुणाला याकडे देशाचं लक्ष लागलंय. म्हणून लोकसभा निवडणूक 2024ची घोषणा होण्याआधी बारामती लोकसभा मतदारसंघाची चर्चा सुरू झाली आहे. बारामतीमध्ये शरद पवार यांना मानणारा मोठा वर्ग आहे. तशी अजित पवार यांची सुद्धा ताकद आहे. लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं दोन्ही गटांची बारामतीमधील राजकीय ताकद किती यावर शिक्कामोर्तब होणार आहे. नुकतंच अजित पवार एका भाषणात म्हणाले होते, बारामतीत मला एकटं पाडलं जाईल, कुटुंबातील कुणीही व्यक्ती माझ्यासोबत नसेल. आता बारामतीत तसंच घडताना दिसतंय, त्याची सुरुवात झाली आहे. अजित पवार आणि शरद पवार यांच्यामध्ये काका पुतण्याचं नातं आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात पुतण्यानं जसा आपल्या काकाला धक्का दिला, तसंच बारामतीत अजित पवार यांना त्यांचा सख्खा पुतणा धक्का देऊ शकतो. युगेंद्र पवार हे बारामतीमधील शरद पवार यांच्या कार्यालयाला भेट देणार आहेत. यावरून युगेंद्र पवार हे शरद पवार यांच्या गटात सहभागी होणार अशी राजकीय चर्चा रंगली आहे. युगेंद्र पवार यांच्याविषयी शरद पवार म्हणाले की ते अमेरिकेतून शिकून भारतात आले आहेत. युगेंद्र पवार हे बारामतीत काही संघटनांचे अध्यक्ष आहेत. त्यांचा मोठा जनसंपर्क आहे. युगेंद्र पवार यांनी शरद पवार यांना साथ दिल्यास तो अजित पवार यांच्यासाठी एक धक्का असेल. Bureau report, Maharashtra news 24.